रुस्तम हिंद केसरी बिरजा या बैलाचा काल ॲक्सिडेंट झाला गाडीला आणि त्या बैलाला खूप गंभीर दुखापत झाली. कारण मुक्या जनावराला लागले की जरा मनाला ठेचच पोचते. त्या बैलाला डावं शिंग तुटलेलं आहे. बेकार वाटते राव त्या मुक्या जनावराचं. कारण लवकर बरा हो. एक बकासूर प्रेमीच्याकडून एक देवाला साकडंच आहे की लवकर बरा कर या देवाला, या बिरजा बैलाला आपल्या. कारण तो बैल, त्या बैलाची दहशत मुंबईमध्ये होती आणि आहे पण. चांगल्या मोठमोठ्या बिनजोडच्या गाड्या त्याने खेळलेल्या आहेत, मारलेल्या आहेत गाड्या टॉपच्या. परंतु काल त्या गाडीला अपघात झाला. तो ज जेव्हा जात होता मैदानातून गाडी पलटी झाली. परंतु बैल आहे, बैल व्यवस्थित आहे, परंतु दुखापत झालेली आहे त्या बैलाला. बेकार वाटतंय, कारण एक मुकं जनावर आहे ते. ड्रायव्हरांचा ताबा सुटला असेल बहुतेक, किंवा काहीतरी झाला असेल प्रॉब्लेम गाडीला. पावसामुळे प्रॉब्लेम होतातच गाडीला, त्यामुळे गाड्या व्यवस्थित चालवा. जिथं जिथं आपण मैदानात जातोय तेवढ्या गाडी बांधवांना एक विनंती आहे, कारण तुम्ही बैल घेऊन जाताय, गाडी व्यवस्थित चालवा. कारण हे पावसाचे दिवस आहेत, चिखला पाण्याचे गाड्या घसरतात आणि त्यात बैलं असतात, त्याच्यामुळे तेवढीच विनंती आहे. कारण बिरजा बैलाला बघितलं तुम्ही काल, पाक खूप वाईट वाटतंय ते बैलाचा फोटो ज्यावेळेस बघितला त्यावेळेस पाक भीतीच वाटली अशी. कारण ह्या बाजूचं शिंग जे आहे ते पूर्णपणे तुटलेलं आहे, सगळं रक्तबंबाळ झालेलं आहे. म्हणून म्हणतोय बैल व्यवस्थित गाडीत टाका, गाडी व्यवस्थित चालवा, एवढंच माझं म्हणणं आहे. कारण आपली लाडकी बैल असते सगळ्यांची, त्या बैलाला थोडीशी जरी थोडीशी जरी जखम झाली तर ते मालकाला माहीत असतं काय वेदना होतात, त्याच्या फॅन्सला माहीत आहे काय वेदना होतात. ज्यावेळेस आपला बकासूर पुण्यामध्ये एक मैदान झालं, त्या मैदानात तोंडाला असा पडला नुसता, तर सगळ्या महाराष्ट्राला एवढं टेन्शन आलं, आईला बकासूरला झालं काय, बकासूर बारा तरी आहे ना. म्हणजे असं आहे, गाड्या फक्त व्यवस्थित चालवा. वारंवार सांगतोय मी व्हिडिओमध्ये, कारण बैल खूप इम्पॉर्टंट आहेत. माणसाचं नाव तो बैल सबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तो पोचवतोय. बिरजाला लवकरात लवकर बरा कर देवा, एवढंच माझं विनंती आहे. कमिंग सून, वाट बघतोय बिरजा तुझं मैदान. धन्यवाद.